आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज मार्केट, जुन्या फायर ब्रिगेड ऑफीस नजीकच्या चौकाला तिरंगा चौक नामकरण करण्यासाठी social democratic party of India Sangli जिल्हा यांच्यावतीने आयुक्त तथा प्रशासक रविकांत अडसुळे सर व उपायुक्त विजया यादव मॅडम यांना निवेदन देण्यात आले. मिरज महानगरपालिका उजव्या बाजूला, जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस जवळील फुलारी कॉर्नर मिळालेल्या चार रस्त्याला तिरंगा चौक असे भारतीय संविधानिक लोकशाहीतील जनमानसांच्या हृदयात नेहमी प्रेरणा देणारे नामकरण, भारतीय संविधान गौरव दिन व भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 23 जानेवारी 2023 मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मा आयुक्त सो व उपायुक्त सौ यांना निवेदनाद्वारे मागणी करून सदर कॉर्नरला तिरंगा चौक असे भारतीय प्रजासत्ताक दिनी फलक लावण्यात आला होता. आपल्या भारतीय संविधान मान्यता प्राप्त तिरंगा ध्वजाची ऊर्जा प्रत्येक भारतीयांच्या तनामनात राहावी, यासाठी सदर मध्यवर्ती ठिकाणी तिरंगा चौक मागणी करण्यात आली आहे. शिवाय या चौकाच्या नामकरणामुळे सदरचा भाग स्वच्छ आणि आरोग्यपूर्ण राहणार आहे. सदर बाबी लक्षात घेऊन चौकास तिरंगा चौक म्हणून मान्यता मिळावी याकरिता social democratic party of India Sangli जिल्हा यांच्यावतीने निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित सांगली जिल्हा अध्यक्ष शौकत इनामदार, रियाज झाले उर्फ काझी समीर मुतवल्ली, फैजान डोनी, आसिफ काझी, जावेद शेख, इम्रान बेग, मोहिद्दीन शेख. Tiranga news maharashtra चॅनलसाठी मिरज शहर प्रतिनिधी महेश मोहिते.